बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
परंडा येथे महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांनी तानाजी सावंत यांनी जनतेची कशी दिशाभूल केली, फक्त आश्वासनं दिले, दोनशे कोटीचा निधी कुठे केला, अशा विविध प्रश्नांची क्या हुआ तेरा वादा या गाण्यासह पोलखोल केली. आपण पाहू याचे सविस्तर वृत्त.
तपासण्यासाठी की आश्वासनं खरी आहेत का खोटी आहेत. त्याच्यानंतर पाच वर्ष अनेकदा तेच आश्वासन आश्वासन त्यांनी परत दिलं आणि आता ह्या इलेक्शन सुद्धा तेच आश्वासन ते देत आहेत. त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. सुरुवातीला रणजित दादा दोन मिनिटं बोलतील आणि त्यानंतर मी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतो.
सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम नमस्कार. आज आमची पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण घेण्याच्या पाठीमागे हॅलो हॅलो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की महाविकास आघाडीची जी एक आम्ही वज्रमुठ बांधलेली आहे, ती अभयदाते आहे. त्याच्यामध्ये काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनी एकजुटीनं मिळून ताकदीनं कामाला लागलेले आहे. आणि त्याचाच फायदा आम्हाला परवा दिवशी असा झाला की वाशी तालुक्याचे नेते सन्माननीय प्रशांतबाबा चेडे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करून काल ते वाशी दौऱ्यामध्ये आमच्यासोबत देखील होते. बाह्याच्या प्रचारार्थ त्यांनी सर्वत्र सभा घेतल्या आणि काल रात्री भूम तालुक्याचे नेते सन्माननीय विजयदादा थोरात यांनी देखील आपला पाठिंबा जाहीररित्या भैयांना दिलेला आहे. त्याच्यामुळं निश्चित रूपानं या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेले राहुल भैयांना वाढता पाठिंबा लक्षात घेता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ते रडण्याचं पडण्याचं खूप ढोंग करतायत, परंतु जनता त्यांच्या रडण्याला, भूलथापाला, कुठल्याही प्रकाराला बळी पडणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. आणि येत्या तेवीस तारखेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून राहुल भैया मोटे हे निश्चित रूपाने विजयी होतील.